बातमी आहे केळगाव निलंगामधून. निलंगा तालुक्यातील केळगाव येथे व खिदमत ए इन्सानियत फाउंडेशन केळगाव व युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र केळगाव गावातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त ए पी जे अब्दुल कलाम चौक येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात पन्नास जणांनी रक्तदान केले. शिबिराचे उद्घाटन मुश्ताक पटेल यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी प्रेषित मुहम्मद सल्ल पैगंबर यांच्या मानव कल्याणाचा विचारावर प्रकाश टाकला, तसेच रक्तदानाचे महत्त्व सांगितले. यावेळी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रक्तपेढीचे समाजसेवा अधीक्षक नंदिनी आघाव, अबोली भारती यांनी रक्तसंकलन केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी गावातील मुस्लिम खिदमत ए इन्सानियत फाउंडेशनचे शफीक शेख, सहिल मुळे, मनसूर शेख, शाहरुख मुजावर, मोहसिन पांढरे, इनुस पांढरे, इम्रान पटेल, मदार माकणे, आसिफ पटेल, अझहर शेख, आसिफ शेख, असद पांढरे, साजिद मुजावर, जोहर पांढरे, इस्माईल फकीर, अरबाज पटेल, मलंग शेख सह इतरही समाजातील युवकांनी या ठिकाणी येऊन रक्तदान केले. पत्रकार जावेद मुजावर यांनी मार्गदर्शन केले. या सामाजिक कार्याबद्दल ग्रामस्थांतून कौतुक होत आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.